Now you are watching Goa T V twenty-four.
म्हापसा मच्छी मार्केट म्हणजे स्वच्छतेतून कलेचा आविष्कार. म्हापसा मच्छी मार्केट परिसराची स्वच्छता पाहून मन आनंदित झाले. अशा प्रकारची स्वच्छता ठेवल्याबद्दल म्हापसा नगरपालिकेला राष्ट्रीय पुरस्कार मिळायलाच हवा आणि त्याकरिता आम्ही प्रधानमंत्री स्वच्छता अभियान यांना शिफारस करीत आहोत. म्हापसा मच्छी मार्केटमध्ये जिकडे तिकडे पाहावे इतकी सुंदर स्वच्छता पाहून असं वाटतं की स्वर्गात जाऊन मच्छी खरेदी करतो की काय, या प्रकारचा आल्हाददायक अनुभव पाहाव्यास मिळतो. इतकी चारी बाजूला स्वच्छता आहे. मच्छी विक्रेते असो किंवा नागरिक असो, यांनी ज्या प्रकारे मच्छी मार्केटच्या भिंतीवरती जे नक्षीकाम केलेले आहे ते नक्षीकाम पाहण्याजोगे आहे. असं वाटतं की साक्षात देवाने यांच्या तोंडामध्ये विश्वकर्माच उतरलेला आहे. या कलाकृती पाहण्याकरिता प्रदेशातले पर्यटक सुद्धा आकर्षित होतात. हीच तर आमच्या या मच्छी विक्रेते असो वा नागरिक असो यांची किमया. पर्यटन विकासासाठी यांचाही मोलाचा हातभार लागत आहे, याबद्दल त्यांना धन्यवाद. त्यांच्या थुंकीतून जी भिंतीवरती कलाकृती अवतरित झालेली आहे, लोक तासान तास ती पाहत बसतात की ह्या माणसाने थुंकण्यापूर्वी काय विचार केला असेल की तो आपल्या थुंकीतून जगाला हा इतका मोठा संदेश देत आहे. म्हापसा नगरपालिकेने अशा थुंकीखोर नागरिक असोत वा विक्रेते त्यांच्याकरिता लाखाची बक्षीस ठेवावी, कारण अशी कला जन्नत असो, स्वर्ग असो वा हैवन्स या ठिकाणीच पाहायला मिळते. गोव्याच्या सर्व नागरिकांना नम्र विनंती, हे म्हापसा मच्छी मार्केट पाहण्यासाठी आपण आवर्जून यावे. असा कलेचा आविष्कार म्हापसा मच्छी मार्केटमध्येच आपल्याला पाहायला मिळेल ही खात्री.